नमस्कार मंडळी, welcome to Renu and recipes. तर चला मंडळी, आज आपण मराठवाड्यातील पारंपरिक असा पदार्थ बनवणार आहोत, ते म्हणजे हरभऱ्याचे सांडगे. हा पदार्थ मराठवाड्यात तुम्हाला जास्त करून बघायला मिळेल. त्यासाठी इथे मी एक किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आपल्याला. तीन ते चार पाण्याने आपण ही स्वच्छ डाळ इथे धुवून घेतलेली आहे आणि आपल्याला ही डाळ रात्रभर भिजत ठेवायची आहे. आदल्या रात्री आपण ही डाळ छान भिजत घातलेली आहे. या पद्धतीने आपण ठेवून द्यायची. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण बघू शकता डाळ आपली छान भिजलेली आहे आणि थोडीशी फुगलेली आपल्याला तिथे दिसेल या पद्धतीने. त्यानंतर आपण यामधील पाणी सगळं एका चाळणीमध्ये ठेवून हे काढून घेणार आहोत. या पद्धतीने पाणी हे सगळं डाळीमधलं काढून घ्यायचं आणि त्यानंतर डाळ ही अजून एकदा स्वच्छ दोन तीन पाण्याने आपण इथे धुवून घेणार आहोत या पद्धतीने. या पद्धतीने आपण डाळ स्वच्छ धुवून इथे चाळणीमध्ये नितळायला ठेवलेली आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण लसूण घेणार आहोत. हे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक वाटी जिरे हे आपण मिक्सरवर वाटून घेणार आहोत. या पद्धतीने थोडं जाड जाडसर ठेवायचं. त्यानंतर आपली डाळीचं पाणी निथळलेलं आहे, तर आपण मिक्सरवरती ती वाटायला घेऊया. डाळ या पद्धतीने आपण इथे वाटून घेणार आहोत. जाडसर अशी आपल्याला वाटायची, खूप बारीक करायची नाहीये. या पद्धतीने बघू शकता, त्यामुळे सांडगे आपले छान दाणेदार होतील. या पद्धतीने सगळी डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं वाटून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये जाईल लाल तिखट. हे चवीनुसार तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मी तीन चमचे घेतलेले आहे. त्यानंतर आपण हे मिक्सरवर वाटण करून घेतलेलं लसूण आणि जिरे याचं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ जाईल आणि हे सर्व साहित्य आपण इथे छान मिक्स करून घेणार आहोत. मंडळी, यामध्ये तुम्ही कोथिंबीर ॲड करू शकता किंवा लाल तिखटाच्या ऐवजी तुम्ही हिरवी मिरची पण इथे ॲड करू शकता. पण लाल तिखटाच्या सांडग्यांचा कलर हा अप्रतिम असा येतो आणि चवीलाही खूप छान होतात हे, म्हणून इथे मी लाल तिखट वापरलेलं आहे. इथं आपलं सांडग्याचं पीठ तयार आहे. तर सांडगे कसे बनवायचे हे इथे आपण बघूया. या पद्धतीने आपण थोडा पाण्याचा हात लावूया आणि थोडंसं पीठ हातात घेऊया आणि या पद्धतीने आपल्याला इथे सांडगे तयार करायचे आहेत. ही दाखवलेल्या पद्धतीनुसार आपण इथे सांडगे बनवून घेऊया.
मंडळी, सांडगे हे छोटे छोटे करा, जेणेकरून ते जेव्हा तुम्ही भाजी कराल तर ते खूप जास्ती मोठे होणार नाहीत. या पद्धतीने छोटे छोटे सांडगे केले ना तर दिसायलाही खूप सुंदर दिसतात, खायला तर एकदम भन्नाटच असतात. या पद्धतीने आपण इथे सर्व सांडगे तयार करून घेतलेले आहेत. बघू शकता सुंदर असा कलर आलेला आहे. या पद्धतीने मी सर्व पिठाचे सांडगे इथे पाच ते सहा ताटामध्ये करून घेतलेले आहेत आणि उन्हामध्ये तीन ते चार दिवस मी हे छान वाळवून घेतलेले आहेत. छान कडक कसे वाळले ना तर हे सांडगे आपले वर्षभर टिकतात. हे वाळलेले सांडगे आपण एका एअरटाईट डब्यामध्ये ठेवून द्यायचे. ज्यावेळी आपल्या घरात असं वाटेल की आज भाजीला काहीच नाहीये त्यावेळी या सांडग्याची भाजी तुम्ही नक्की करू शकता. पावसाळ्यामध्ये तर या सांडग्याची भाजी खायची मजाच काहीतरी वेगळी असते. भाजीचा व्हिडिओ पण मी लवकरच अपलोड करणार आहे, तर नक्की बघायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओ हा आपला सांडग्याची भाजीच हा असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू.